भजी बनवण्यासाठी आपल्याला अंड्याच्या मधोमध दोन साईडला असे दोन फोड्या करून घ्यायचे. हे बघा कसं मिक्स करून घेतले पूर्ण पीठ, असं एकजीव करून घ्यायचे पूर्ण. कुरकुरीत असे भजी आपले रेडी होत आहेत मस्त. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज राजू आणि मी बाहेर गेलो होतो आणि बघू शकता तुम्ही खूप सारा असा पाऊस पडतोय बाहेर. आणि या पावसामध्ये मित्रांनो आम्ही खूप सारा असं भिजलोय बघा, कपडे केस सगळे ओले झालेत. आणि आता आलोय आपण, तर आपण आता राजू आपल्याला अंड्याची भजी बनवून दाखवणार आहे आणि खूप कुरकुरीत अशी भजी खूप छान लागते अंड्याची भजी. तर अंडे पण आहेत घरामध्ये, तर बघूया आता राजू या व्हिडिओमध्ये अंड्याची भजी कशी बनवते. आणि कसं आहे, थंड वातावरण असलं आणि भिजलेलं असलं ना तर भजी खाण्याची मजाच ती वेगळी असते मित्रांनो. आणि हे बघा अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये राजूनी गावरान अंडे आणलेत आणि शिजायला ठेवलेत. आणि हे बघा गॅस आहे आपल्याकडे छोटा मिनी, त्याच्यावरच आपण ठेवले. चूल वगैरे पेटवली नाही कारण की अचानक पाऊस आला, आपण लाकडं वगैरे आणले नव्हते. आणि क्लायमेट पण बघ कसं झाले जबरदस्त. आणि ही जी फुलं दिसतात ना समोर, ही फुलं कोंबड्याची फुलं बोला मित्रांनो, आपल्याकडे कोंबड्याची फुलं बोलतात त्याला. हे बघा आता फर्स्ट तर आपण अंडे बॉईल करून घेऊया. बाहेर पाऊस पडतोय आणि इकडं आपण अंडे शिजायला घातलेत आणि शिजून तर झाले, थोडेसे बाकी असतील. बघा, उकळी पण आली आणि राजूचं काम चालू आहे इकडं. कांदा कापून घेतलाय, मिरची आणि कोथिंबीर राजू कापतोय. आणि हे बघा राजू उतरून घेतोय आता अंडे. आता हे अंडे पहिल्यांदा आपण सर्व सोलून घेऊया, आहे की नाही राजू?
हो.
आणि इकडे बघा मटेरियल काय काय घेतलंय राजूनी. हे जे आहे हे कोथिंबीर, मिरची आणि कांदा कापून घेतलाय व्यवस्थित बारीक बारीक. मसाले कुठले कुठले घेतले राजू?
हळद आहे, तिखट मसाला आहे, घरगुती मसाला आहे, जिरा आहे,
हां, जिरा बघा. आणि हा टोप घेतला, याच्यामध्ये मिक्स करणार आहे आपण. बेसन पीठ पण आहे या ठिकाणी आणि मीठ पण आहे, तेल पण घेतलंय. Nature असं भारी झालंय, खूप छान असं वाटतंय मित्रांनो. हे बघा कोंबडा कोंबडी साईडनी फिरतायत. इकडे राजू कोंबडीचे अंडे सोलतोय गावरान.
गावरान कोंबडीचे अंडे.
हा बघा या कोंबडीचेच अंडे समोर दिसतीये ना, त्या कोंबडीचे अंडे.
हा, ही कोंबडी आहे ना, तिचेच अंडे आहेत. ही कोंबडी
हा <laughs> आपण आता पहिले अंडे सोलून घेऊया. राजूला मदत करतो मी अंडे सोलायला. अंडे तर पूर्ण सोलून झालेत. आता राजू बघा फोड्या करून घेतोय अंड्यांच्या. भजी बनवण्यासाठी आपल्याला अंड्याच्या मधोमध दोन साईडला असे दोन फोड्या करून घ्यायच्यात आणि ठेवून घ्यायच्यात बघा. आणि पूर्ण अंडे अशाच प्रकारे मित्रांनो कापून घेणार आहे आपण दोन फोड्या करून. हे बघा हात कापशीला. इकडे तेल तापायला ठेवलंय राजूने. अंडे तर दोन बघा दोन दोन भाग करून घेतलेत. आणि इकडे बेसन पीठ घेतोय, बेसन पीठ काढून घेतोय बघा. प्रमाणानुसार बेसन पीठ घ्यायचे. आपले एवढे अंडे आहेत, एक 8 अंडे होते ना, किती होते?
9.
9 होते का? थोडासा पाऊस कमी झालाय. आणि इकडे आता हे बेसन राजू कसं बनवतोय बघा, मिक्स करून घ्यावं लागेल ना आपल्याला.
हा
हां हे बघा जे मिरची आणि कांदा कापून घेतलाय हा मिक्स करून घेणार आहे. थोडं टेस्ट येण्यासाठी कांदा आणि मिरची टाकली आहे की नाही राजू?
हा, कांदा, मिरची, कोथिंबीर.
म्हणजे भजी अशी.
आता आपण मसाले टाकू.
बघा, जे मसाले घेतले होते आपण मगाशी सांगितले ते पूर्ण मसाले टाकून घ्यायचे.
आता आपण मीठ टाकूया.
प्रमाणानुसार मीठ टाकून घ्यायचे आणि हे पूर्ण हे मिक्स करून घ्यायचे. बघा मिश्रण प्रमाणानुसार थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं, जसे आपण साधी भजी बनवतो बेसन पीठ घालून वगैरे, सेम टू सेम तीच प्रोसिजर आहे. हे बघा, हे बघा कसं मिक्स करून घेतले पूर्ण पीठ, असं एकजीव करून घ्यायचे पूर्ण. थोडं नॉर्मली पातळ पातळ ठेवायचे. आणि इकडं तेल पण तापायला असेल, तापलं असेल रे, तेल पण तापलं असेल आपलं. आपण बघूया आता तापले की नाही. आणि हे बघा आपण फर्स्ट ट्राय तर करतोय फर्स्ट अंड्याचं. बघा राजूने कसं मिक्स करून घेतलेत आणि इकडं तेल पण तापले की नाही आपण बघूया आता तापले की नाही. आणि सोडणार आहे अंडा आपण. वाह, तेल तर तापले मित्रांनो. हे बघा एक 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 घेऊन राजू असं मिक्स करून मस्तपैकी अंडे सोडतोय आतमध्ये. हां असं टाक पटपट पटपट सगळी, बास बास बास, बाकीचे राहून दे ना, एक सोबत नको करू, एवढे होणार नाही. हे बघा कुरकुरीत असे भजे आपले रेडी होत आहेत मस्त. थोडे थोडे आपण तळून घेऊया. वाह, खूप छान असे दिसत आहेत आणि वास पण मस्त येते भज्यांचा. वा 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 राजू, आता खायला मजा येणार आहे.
एक नंबर अंडा भजी मस्त लागणार खायला.
हा हा, बघूनच त्यांना असं वाटतंय ना जबरदस्त.
टेस्ट करून बघ.
बघा कुरकुरीत अशी. आणि हे बघा ही झाली आपली, आता काढून घेऊया भजी एका प्लेटमध्ये वरती घेतो की. आणि क्लायमेट पण बघू शकताय मित्रांनो, खूप छान असं झालंय. आणि बाहेर बनवण्याची मजाच वेगळी काय राजू, बनवण्याची पण आणि खाण्याची पण.
हो.
फर्स्ट तर आपण बनवून घेऊया. कुरकुरीत अशी भजी इकडे तर काढली एवढी आपण, आणि अजून पण बघा राजू टाकतोय राहिलेले. आणि फायनली मित्रांनो आपली भजी तर रेडी झाली. बघा राजूनी स्टार्ट पण केलंय खायला. खूप छान अशी भजी लागते. आणि थोडासा पाऊस उघडला त्यामुळे आपण इकडं खाली आपलं घर, इकडं घराचं काम चालू आहे, इकडे येऊन बसलोय मित्रांनो खायलासाठी निसर्गरम्य वातावरणामध्ये. हे बघा क्लायमेट कसं झालंय खूप छान असं. तर चला आजची भजी तुम्हाला कसा video वाटला आजच्या भजीचा तर मित्रांनो कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much. आता आपण एवढी भजी खाऊन घेऊया.
मस्त झाली भजी, मस्त.
मस्त.